नारळी पौर्णिमा स्पेशल फणसाचे सांदण. त्यासाठी अर्धा कप फणस मिक्सरमध्ये गरगरीत त्याला मऊ पेस्ट करून घेतली आहे. रसाळ घ्या किंवा कापा घ्या, मी रसाळ फणस घेतला आहे. एक कप गूळ आणि एक कप तांदळाचं पीठ आणि एक कप नारळाचं दूध घट्टवालं, म्हणजे जवळजवळ अर्धा नारळ किसून त्याला मिक्सरला वाटून त्याचं दूध काढलं आहे. वेलची जायफळ पावडर आणि आता फणसाच्या पेस्टमध्ये आपले एक कप गूळ, अर्धा कप फणसाची पेस्ट आहे, एक कप गूळ, वेलची पावडर आणि नारळाचं दूध, एक कप नारळाचं दूध हे मिक्स करून गूळ चांगलं एकजीव होईपर्यंत त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे गूळ चांगलं मिक्स होण्यासाठी. चवीला अप्रतिम लागतं. ह्याच्यात तुम्ही तांदूळाच्या पिठाच्या ऐवजी रवा वापरू शकता एक कप, किंवा तांदूळाची कणी एकदम बारीक धुवून स्वच्छ मिक्सरला थोडी कणीसारखं रवाळ तेही वापरू शकता. मी हळदीची पानं वापरली आहेत, खरं फणसाची पानं वापरतात, मला नाही मिळाली. ज्या गार्डनमध्ये मिळतात ते गार्डन बंद होतं, मग मी हळदीची वापरली. हळदीची वापरली तरी चालते, हळदीच्या पानाचा अरोमा छान येतो त्याला. पण फणसाचा फ्लेवर घ्यायचा असेल तर फणसाचीच पानं आपल्याला घेतलेली चांगली, म्हणजे गावाकडे फणसाची पानं घेतात. आता त्याच्यात पीठ घालून सगळं एकजीव करायचं आहे आणि आपण पातोळे कसे स्टीम करतो सेम तसंच स्टीम करायचं आहे. ह्याच्यात तुम्ही खोबरं आणि गुळाचं स्टफिंग, जे मोदकाचं स्टफिंग असतं ते मध्ये स्टफ करून भरून पण स्टीम करू शकता आवडीनुसार. मी प्लेन केलं आहे फणसाची चव घेण्यासाठी. ह्याचे तुम्ही आप्पे पण बनवू शकता आप्पे भांड्यात, पण हे स्टीम करून छान लागतात, दोन्ही आप्पे पण छान लागतात. आता हळदीच्या पानांना तूप लावून घ्यायचं आहे, बॅटर स्प्रेड करायचं आहे. आप्प्याचं जसं बॅटर बनवतं तसंच, म्हणजे भज्याच्या बॅटरपेक्षा थोडंसं घट्ट. बटाट्या वड्याचं जे आपण बॅ बॅटर करतो ना बेसनाचं, सेम तेवढं पातळ केलं तरी चालेल. तूप लावून स्प्रेड करायचं आणि मध्ये फोल्ड करायचं आणि याला वीस मिनटं आपल्याला स्टीम करायचं मीडियम टू हाय गॅसवरती. मोदक स्टीम करतो तसंच. सगळे आता पहिले मी बनवून घेते. एकीकडे मी स्टीम करण्यासाठी स्टीमर ठेवलं आहे, इडली प्रा पात्र असतं तसं, त्याच्यामध्ये चाळणी ठेवली आहे पाणी घालून आणि बारीक गॅसवरती, आणि ते छान तापलेलं असेल ना तर हे ठेवल्यानंतर ते छान असे स्टीम होतात.
आणि चाळणीला थोडंसं तूप लावा, चिटकणार नाही, पण पानं असेल तर चिटकत नाही. आणि याला आता वीस मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती स्टीम करून घ्यायचं आहे की आपले तयार आहेत. गरम गरम ओपन करून त्याच्यात तूप घालून खा, मस्त लागतात चवीला. आगळा वेगळा फणसाचे सांदण सांदण कोकणात रेग्युलर फणसाच्या सीझनमध्ये बनवला जाणारा पदार्थ. एक वीस मिनटांनी चेक केलं आहे, थोडा अजून परत ठेवलं. एक्स्ट्रा पाच मिनटानंतर आपलं सांदण तयार आहे फणसाचं. करून बघा, नारळी पौर्णिमा स्पेशल. नारळाचं दूध घातलं आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला दूध नको असेल तर नारळाचं स्टफिंग भरा आणि आस्वाद घ्या.